ज्या दिवशी लोकसभेच्या निवडणुका घोषित झाल्या आणि Madha Loksabha जो मतदारसंघ आहे तो अतिशय चर्चेमध्ये आला आणि त्याचे जे विजयी उमेदवार आहेत Dhairyasheel Mohite Patil ते सध्या आपल्यासोबत आहेत. दादा, आपलं खूप शुभेच्छा, निवडून आला तुम्ही.
धन्यवाद.
काय नेमकं वाटतंय, कारण माढ्याची जोरदार चर्चा होती, निंबाळकर सारखे आधीचे खासदार तुमचे टफ फाईट देणारे होते, कुठं तू कुठे पासे पलटले सगळे?
पासे पलटायचा विषयच नव्हता. Madha Loksabha मतदारसंघ हा आदरणीय पवार साहेब आणि विजयसिंह मोहिते पाटील साहेब यांना मानणारा मतदारसंघ आहे. त्या दोघांनी त्या मतदारसंघाचं नेतृत्व केलेलं होतं आणि सुरुवातीपासूनच मी सांगत होतो की जे काही माजी खासदार आहेत त्यांनी काहीच कामं केलेली नव्हती, लोकांशी जनसंपर्क नव्हता आणि या लोकांना आवडलं नाही माढा मतदारसंघातल्या लोकांना. त्या ज्या पद्धतीने ते वागले, काम केलं, केंद्र सरकारवर राग होता, विशेषतः शेतकऱ्यांचा सगळ्यात जास्त राग होता आणि युवकांचा राग होता त्या ठिकाणी. त्याचे परिणाम दिसून आले आणि त्या ठिकाणी जे सिंचनाचं जे आत्ता उपलब्ध पाणी आहे Madha Loksabha मतदारसंघात त्याचा अत्यंत गैरवापर विद्यमान लोकप्रतिनिधींनी सगळ्यांनीच केला आणि त्याचा फटका शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावर बसला. त्याप्रमाणे जी एस टी चा विषय होता खतांवरचा, शेतीमालाला दर नाही, अशा अनेक प्रश्न होते. युवकांचं शासकीय नोकर भरतीचे विषय होते. अशा सर्व गोष्टीवर एक प्रचंड नाराजी होती आणि या
आपल्या माढा मतदारसंघामध्ये सांगोला येतो, सांगोला दुष्काळी भाग म्हणून ओळखला जातो, तिथे पाण्याचा एक प्रश्न आहे, ते पाण्याचा प्रश्न कधीपर्यंत सुटणार आहे त्याविषयी याचा आवाज उठवणार का तुम्ही लोकसभेत?
नक्की उठवणार. जो माझा मतदारसंघ आहे, माढा आहे, करमाळ्यात काही भाग आहे, माळशिरस तालुक्यातला काही भाग आहे, माण खटावमधला भाग आहे, करमाळ्या फलटणमधला भाग आहे, अनेक गावं अजून वंचित आहेत आणि त्या दृष्टिकोनातून जे काही करावं लागतं आहे केंद्राच्या माध्यमातून त्याचा पाठपुरावा करणार, राज्य शासनाकडे पाठपुरावा करणार आणि प्रश्न कसे सुटतील या दृष्टिकोनातून प्रयत्न करणार. मागाशी मी जसं तुम्हाला म्हणलं की प्रेझेंट जे प्रोजेक्ट कम्प्लिटेड आहेत त्याचंसुद्धा चुकीच्या पद्धतीनं नियोजन लोकांनी ठिकाणी पाण्याचं केलं, लोकप्रतिनिधींनी, शासकीय अधिकाऱ्यांनी योग्य नियोजन केलं नाही, त्यामुळं ह्या दुष्काळात प्रचंड नुकसान शेतकऱ्यांचं त्या ठिकाणी झालं.
एक एक शेवटचा एक प्रश्न, तुमचे ज्यावेळेस प्रचार सभा सुरू होते त्याच्यामध्ये एक तुमचं भाषण एक व्हायरल झालं होतं, तुझं पार्सल बीडला परत पाठवून देतो, आता काय सांगाल?
ते आमच्या जनतेनं माळशिरस तालुक्यानंतर कधीच पाठवले. सोलापूरकरांनी माझं एवढं मनावर घेतील असं वाटलं नव्हतं मला, कारण जास्तच मनावर घेतलं आणि त्यांनी पाठवून दिलं.
विधानसभेला काय दिसेल?
विधानसभेला आता बघा काय काय होतंय ते. पवारसाहेब जो आदेश देतील तो आम्ही करणार पूर्ण, रात्रंदिवस काम करणार त्यासाठी.
नक्कीच आता जर पवार साहेबांचा जो आदेश असेल त्या दृष्टीने आता पुढची पावलं उचलली जातील असं Dhairyasheel Mohite Patil माढ्याचे खासदार म्हणतात. कॅमेरा पर्सन ओमप्रकाश विशाल सोने, zee 24 तास, मुंबई.